का? परमेश्वराला पण धन्यवाद देऊया यावेळेस की परमेश्वर खूप चांगला आहे. मी तुम्हाला एक कहाणी सांगणार आहे. या बस. मी तुम्हाला एक कहाणी सांगणार आहे. ती कहाणी म्हणजे आहे, एक मुलगी असती तरुण आणि तिला अं, खेळता खेळता कुठेतरी एक मोत्याची माळ सापडते. काय सापडते? मोत्याची माळ सापडते आणि तिला इतकी आवडते की ती नाही का एकदम छान जपून ठेवत असते, सतत ठेवत असते, नाही का, जपून ठेवत असते.
पिंकी, तुझ्यावर आहे, तुझ्यावर आहे,
हे असते, थोडीशी तुटलेली असते, थोडस त्याचा रंग गेलेला असतो, नाही का.
तुझ्यावर आहे वचन.
जी खरी मोती नसतो त्याचा काय असतो, टवके उडतात, नाही का, त्याचा पॉलिश निघून जातं. तर पण तरी पण ते तिला इतकं आवडतं की ती नाही का जपून वापरत असते, जपून सांभाळून करत असते. आणि त्यामुळे तिला ना नेहमी तिला असं वाटत होतं, वाटायचं की कोण घेऊन नाही जायला पाहिजे, त्याच्यामुळे ती कोणाला हात पण लावू द्यायची नाही त्याला, ठीक आहे. आणि ती इतकी जपायची, इतकं त्याच्यावर प्रेम करायचं, इतकं त्याला काळजी घ्यायची, इतकं तिचं मन त्याच्यात गुंतलेलं होतं. पण एक दिवस तिचे वडील येतात आणि म्हणतात, बाळा तुझी जी मोतीची माळ आहे ती मला दाखव बरं. ती म्हणती, नाही डॅडी, मी नाही दाखवणार. ते म्हणतात, अरे बाळा त्याचा रंग गेला आहे, ती नको वापरू, तू नको घालू, ती चांगली दिसत नाहीये, काळं पडलंय थोडस. ती म्हणती, नाही, मला ती खूप आवडते आणि मी तिला काय करणार आहे, वापरणारच आहे, मी काही तिला सोडणार नाही, नाही का. एक प्रेम असतं त्याच्या त्या त्याच्या माळीवर, नाही का, एक प्रेम असतं. आणि ती म्हणती, नाही मला तोच पाहिजे, मला तेच पाहिजे. पण वडील म्हणतात, तिला पुष्कळ वेळा समजवतात, बाळा नको नको घालू, चांगलं नाही दिसत, त्याचा रंग गेलाय, त्याचे टवके उडाले, तुला पाहिजे तर दुसरं काहीतरी घेऊन देतो मी, तुला दुसरं काहीतरी घेऊन देतो. पण ती मुलगी काही केल्या ऐकतच नाही आणि ती घट्ट धरून बसते त्याला, झोपताना पण धरून बसती की माझे वडील येतील आणि गपचूप घेऊन जातील म्हणून, नाही का. इतकं तिला हे वाटतं की आपलं काय घेऊन जाईल, कोणीतरी घेऊन जाईल, कोणीतरी घेऊन जाईल, म्हणून ती काय करते, दिवसा कुठं बाहेर गेला त्याला घेऊन जात होती, नाही का. कुठं जायचं असेल गपचूप लपून कपाटात लपून ठेवत असेल जिथं कोणाला भेटणार नाही. पण तिचे वडील सारखं वारंवार म्हणत असतात, बाळा मी तुला ह्याच्यापेक्षा चांगलं देतो, मी ह्याच्यापेक्षा तुला छान वस्तू देतो, तू पण ती काय तू ते तुटकं नको वापरू. कारण काय, एका बापाला वाटतं की आपल्या मुलींनी काय वापरावं, चांगलं वापरावं. काय वापरावं, चांगलं वापरावं, वाईट किंवा तुटकं मोडलेलं हे वापरू नये.
चांगलं. नाही.
तसंच आपलं जीवन आहे. आपण आपल्या जीवनात परमेश्वर तुम्हाला चांगल्या गोष्टी देऊ इच्छितो, परमेश्वर तुम्हाला हितकारक गोष्टी देऊ इच्छितोय. पण आपण काय करतो माहिती का? आपले दुःख, आपले कष्ट आपल्या जवळ इतके घट्ट बांधून ठेवतो, ते सोडायला तयारच होत नाही. आपल्याच काळजी, आपली चिंता इतके घट्ट पकडून ठेवतो की आपण काय करत नाही, सोडूनच देत नाही.
त्याला मोकळं सोडा.
पण आपण स्टोरीकडे परत जाऊया. तिचे वडील एक दिवशी येतात आणि म्हणतात, बाळा जर तू ती मला माळ दिली की मी तुला काहीतरी चांगलं देणार. तरी ती मुलगी म्हणती, नाही डॅडी, तुम्ही मला काय तीच पाहिजे, मला त्याच्याहून दुसरं कोणतीच नकोय, मला तीच आवडते, मी तीच घालणार आहे, तीच खेळणार आहे, त्यालाच मी पकडून राहणार आहे, मला आयुष्यभर त्यालाच पकडून राहायचं. आणि आपण पण तेच करतो. पण तिला माहित नसतं की तिच्या वडिलांनी एक खऱ्या खुऱ्या मोत्याची माळ तिच्यासाठी आणलेली असते. Hallelujah, Hallelujah.
amen.
आपला पिता, स्वर्गीय पिता पण तसाच आहे की आपल्याला तो खोट्या गोष्टी, ज्या तुटलेल्या गोष्टी आहेत, मातीच्या गोष्टी आहेत, कुचकामी गोष्टी आहेत, किंवा शाप आहे, दोष आहे, दुखणं आहे, आजारपण आहे, दोष लावणार आहे, त्याच्यामध्ये राहू द्यायची इच्छा नाही आहे.
नाही.
हालेलुया. परमेश्वराची इच्छा आहे की तुम्हाला उत्तमच भेटावं.
आमेन.
हालेलुया. कारण की आपण त्याचे कोण आहेत? लेकर आहोत.
मुलं
काय आहे?
मुलं
लेकर आहेत, मुलं आहेत. जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो, त्याला त्याला आपलं मानतो, तो त्याच्या पुत्र होण्याचा. आपण वाचूया योहानाचं शुभवर्तमान पहिलाच अध्याय, त्याचा चौदावा काहीतरी वचन आहे की काय, की जो त्याला आपलं मानतो, जो त्याच्यावर विश्वास ठेवतो, त्याला मूल होण्याचा अधिकार परमेश्वराने दिलेला आहे.
हक्क देतो. सुंदराला मुलगा
हालेलुया. पण आपण त्या मुलीसारखंच आपलं जे तुटकं आहे, आपल्याकडे जे जमावत आहे, आपल्याकडे जे खराब वाटतं, पण तिला ते खूप मौल्यवान वाटतं आणि ते ते सोडायला तयार नाही, घट्ट धरून तिने ठेवलेलं आहे.
आमेन.
आणि त्या घट्ट ठोडल्या पकडल्यामुळे तिला त्या ज्या मोतीची माळ, जी खरी खरी मोत्याची माळ असते, फ्रेश, सुंदर, त्याच्यापेक्षा खूप अधिक चांगली आणि खऱ्या मोत्याची. आता हिच्याकडे कोणती होती? खोटे मोत होते, नाही का, नकली होत ते.
नकली
पण परमेश्वराला जसं त्या पित्याला वाटतं, जसं माझ्या परमेश्वराला वाटतं की तुमच्या जवळ काय व्हावं, असं भरपुरीच असावं, चांगलं असावं, थोडकं थोडकं नसावं.
पुष्कळ
हालेलुया. म्हणून तर त्यांनी वधस्तंभावर आपल्यासाठी तिथं प्राण दिलेला आहे. हालेलुया. शैतानाने आपल्यासाठी पुष्कळ डाव रचलेले आहेत होते आणि ते रचलेले डाव कुठून पासून चालू होतात माहिती का? आदम आणि हवेपासनं ते डाव चालू झाले होते. आदम आणि हवाला जसं त्यांनी फसवलं, खोटं बोलला, खोटं बोलून त्याला फसवून नकारात्मक गोष्टी त्या एदेन बागेतून, म्हणजे जिथं विपुल होतं सगळं, सगळं चांगलं होतं. मी नेहमी म्हणते आदम आणि हवेला नंतर बनवलं, पण त्यांनी आधी सगळ्या सोयी आधी त्या एदेन बागेत केलं. पाणी पाहिजे भरपुरीचं पाणी, फळ पाहिजे भरपुरीचे फळ, जीवन पाहिजे भरपुरीचं जीवन. असं होतं. देवाची इच्छा होती की तुमच्याकडं भरपूर असावं आणि असं तसं ना थोडकं मोडकं नसावं, तर भरपुरीचं असावं. कसं असावं? भरपुरीचं. बोला, भरपुरीचं असावं.
भरपुरीच असावं.
कारण काय, तो बोलतो तरुण सिंहास वान पडेल, त्याला उपासमार होईल, पण ज्याला जो त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला कोणत्याही चांगल्या काय चांगल्या गोष्टीची वान पडणार
कोणत्याही वान पडणार नाही.
आमेन.
नाही. दुसरं करिंथी नऊ अध्याय वचन आहे, बघा बरं. दुस नऊ अध्याय वचन आहे, सॉरी, बघा बरं.
नऊ आठ आठ
दुसरं करिंथी दुसरा अध्याय नऊ वचन, बरोबर ना? येस,
नऊचा आठ आहे का?
दोनचा नऊ, हम्म, हा नऊचा दोन आहे, असं काहीतरी.
नऊच्या आठ ना. देव आम्हाला आणि देव तुम्हाला कृपेने विपुल देण्यास सामर्थ समर्थ आहे, यासाठी की सर्व गोष्टी.
हा बोला बरं. हा हा कोणता आहे ते? मी नेहमी गडबड करते.
दुसरा करिंथकरांस पत्र नववा अध्याय आठवं वचन.
हा अच्छा, नऊ अध्याय, दुसरं करिंथी आठ नऊ,
आठवं वचन. नऊचा
नववा अध्याय आठवं वचन.
नऊ अध्याय आठ वचन, ठीक आहे.
आणि देव तुम्हाला कृपेने विपुल देण्यास समर्थ आहे, यासाठी की सर्व गोष्टी सर्व वेळी तुम्हाला विपुलता मिळेल आणि चांगल्या कामासाठी अधिक तत्पर व्हाल.
हा हम्म आपण ब्रदरच्या मागे बोलूया, त्यांच्या मागे मागे बोला परत.
आणि देव तुम्हाला
आणि देव मला
कृपेने
कृपेने, त्याच्या कृपेने, हा
विपुल देण्यास समर्थ आहे,
विपुल म्हणजे भरपूर, बोला भरपूर,
भरपूर देण्यास समर्थ आहे,
सामर्थ्य आहे, त्याचं समर्थ आहे. हा
यासाठी की सर्व गोष्टी
यासाठी की
बोला सर्व गोष्टी, बोला सर्व गोष्टी, सर्व गोष्टी सर्व वेळ.
सर्व गोष्टी सर्व वेळी
बरं, सर्व गोष्टीला कपडे सर्व गोष्ट, बरोबर आहे.
खाणं, जेवण सर्व मध्ये
सर्व
सर्व काही सोडल्या नाही त्या या गोष्टी.
येतं की नाही? श्वास घ्यायला सर्व गोष्टीत आल्या की नाही?
सर्व
आहे की नाही? आपल्याला चालायला बोलायला शक्ती सर्व गोष्टीत आल्या की नाही?
सर्व
जेव्हा आपल्याला पैसा लागणार आहे, जेव्हा आपल्याला फिया भरायला पैसा लागणार आहे, मग काय साडी नवीन घ्यायला पैसा लागणार आहे, नवीन सोनं नाणं घ्यायला पैसा लागणार आहे, तर परमेश्वर काय म्हणतोय तर सर्व गोष्टी
सर्व सर्व
सर्व वेळी,
सर्व वेळी. आज म्हणताल दसरा आहे बाई की खूप सोनं खूप महाग झालंय.
सर्व वेळी
नाही प्रियांनो, सर्व गोष्टी मला कोण पुरवणार आहे?
मला
परमेश्वर पुरवणार आहे. हालेलुया.
येशू मसीह की जय.
सर्व गोष्टी आणि सर्व वेळी. हालेलुया. सर्व गोष्टी बोला, सर्व गोष्टी
सर्व गोष्टी
सर्व गोष्टी सर्व
सर्व वेळी
सर्व वेळी
वेळी
मला
मला
मला काय
परमेश्वर विपुलतेने म्हणजे भरपुरीने मला पुरवणार आहे.
परमेश्वर विपुलतेने भरपूरतेने मला पुरवणार आहे.
आमेन.
आमेन.
हा, पुढं
नतो नतो
तुम्हाला विपुलता मिळेल. म्हणा, तुम्हाला
मला
नतो
विपुलता मिळेल आणि चांगल्या कामासाठी
विपुलतेने मिळेल
ओके.
आणि चांगल्या कामासाठी.
अधिक तत्पर व्हाल.
आणि तुम्ही अजून तत्पर म्हणजे चांगलं करायला तुमच्याकडे भरपूर सगळं असणार आहे. तुम्हाला जे चांगलं करायचंय, माझ्या पोरीला शाळेत पाठवायचंय, भरपूर असणार आहे माझ्याकडं.
म्हणजे.
म्हणणार नाहीये की माझ्याकडे क्लास लावायला पैसे नाही, हे अमकं करायला पैसे नाही, तमकं नाही. परमेश्वरान म्हणले सदा नेहमी भरपूर असं असणार आहे. हालेलुया, हालेलुया. पण आपली